मोरे, प्रवीण शिंदे, भगवान पासलकर, रणजित शिवतेरे, मोनिका हरगुडे, कालिदास गोपाळघरे, अमित कंदारे, सचिन गुटकुले, नीताताई नांगरे, चंद्रकांत भिंगारे, रोहित गुजर, भगवान नागती, सुनील वाडकर, प्रफुल्ल मारणे, अजित तोंडे, बाळासाहेब सणास, नंदूशेठ वाळज, दिनेश कंदारे, विनोद कंदारे, विलास साखरे, सुरेशराव हुलावळे, शरदराव शेंडे, कुंडलिकराव जांभूळकर, स्वातीताई हुलावळे, सुशील हगवणे, वैष्णवी पवार युवतीचे अध्यक्ष, तसंच किसन नागरे, माऊली कांबळे, समीर चांदेरे, विजय अमराळे, अनेक माझे मयूर कलाटे, माझ्या पिंपरी चिंचवडमधनं काही आलेले माझे सहकारी, मुळशी तालुक्यातनं आणि पुणे जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेले सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, माझ्या मुळशी तालुक्यातील जमलेले सर्व आजी माजी सन्माननीय सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, मला अजून एक सुनील टिंगरे आमदारांचा कार्यक्रम वडगाव शेरीला आठ वाजता आहे आणि त्याच्यामुळं खरं तर रुपाली चाकणकरांच्या भाषणाच्या आधी अंकुश मोरे आपल्या तालुका अध्यक्षांनी भाषण केलं आणि त्याच्यानंतर अमित कंधारेला, सुनील चांदेरेला, राजेंद्र हगवणेंना ह्यांनाही आपली आपली मतं मांडायची होती. परंतु माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळं मी त्यांना सांगितलं की मी आता बोलतो, आपण थोडं थांबा, आणि त्यांनी त्याला मान दिला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. हा मेळावा घेण्यापाठीमागचं कारण मित्रांनो, येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका. खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या देशामध्ये लवकरच लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता त्या ठिकाणी जाहीर होणार आहे आणि ही आचारसंहिता जाहीर होत असताना त्यामध्ये महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांच्या निवडणुका कधी आहेत कागद ते त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये येईल. साधारण अंदाज आहे की मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही.
आणि उद्याच्या सोमवारपासून आमचं वोट अँड अकाउंटचं अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये चार महिन्याचा खर्च आम्ही मंजूर करून घेणार आहोत. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं चार पाच दिवस आहे. त्याच्यामुळं उद्याचा मी इंदापूरचा मेळावा झाल्यानंतर तिकडं देखील जाणार आहे. आज बोरवेल्ल्याचा मेळावा आम्ही सगळ्यांनी केला. आता ह्या तालुक्याची जबाबदारी अंकुश मोरे आणि बाकीच्या सगळ्यांच्यावर टाकलेली आहे. सगळ्यांनी जे कोणी अजूनही बरोबर आलेले नाहीत त्यांना आपल्याबरोबर येण्याची विनंती करावी, त्याच्यामध्ये बेरजेचं राजकारण करावं. मित्रांनो, मागच्या काळामध्ये मुळशीमधनं आमदार निवडून जायचा, परंतु मतदारसंघाची फेररचना झाल्यानंतर भोर वेल्हा मुळशी हा एक विधानसभा मतदारसंघ झाला आणि तेव्हापासून मुळशीला थोडंसं प्रतिनिधित्व जे पूर्वी मिळायचं ते राहिलं. मागे मुळशीकरांना खासदारकी मिळालेली होती, इतर पण वेगवेगळ्या प्रकारची पदं मिळालेली होती. जिल्हा बँकेमध्ये, जिल्हा दूध संघामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जिल्हा परिषदेमध्ये पण, जिल्हा बँक, जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषद इथं पण वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे मी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आल्यानंतर केलेला आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्ह्यामध्ये काम करत करत बघता बघता तेहतीस वर्ष झाली. एक्क्याण्णव साली ह्याच बारामती लोकसभा मतदारसंघातनं पंजाच्या खुणावर मी निवडून गेलेलो होतो आणि तेव्हापासून माझी राजकीय सुरुवात झाली. मी पिंपरी चिंचवडमध्ये लक्ष घातलं, मी आपल्या तेरा तालुक्यामध्ये लक्ष घातलं, शहरामध्ये लक्ष घातलं. एका काळी पिंपरी चिंचवडचे महापौर, पुण्याचे महापौर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष, सगळ्या संस्थांच्या मध्ये आपल्या विचाराचे कार्यकर्ते आपण तिथं नेमलेले होते, त्यांना निवडून आणलेलं होतं. कारण प्रश्न सुटावेत. आपला तर मुळशी बोरवेल्हा हा तर डोंगरी भाग, इथल्या अनेक प्रकारच्या समस्या आणि त्या सोडवायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी. पूर्वी तर डोंगराळ भाग नुसता दुधाचा व्यवसायावर कसं बसं आपलं सगळ्यांचं चालायचं. नंतर आपल्यातले अनेक लोक कोथरूडच्या परिसरामध्ये गेले आणि तिथं स्थायिक झाले. काही जण आजही माझ्या मुळशीच्या परिसरामध्ये राहतात. ब्रिटिशांच्या काळामध्ये आपलं मुळशी धरण झालं आणि त्याच्यामुळं आपले अनेक गावं धरणामुळं त्यांचं पुनर्वसन करावं लागलं. आज त्या धरणाचं पाणी जेवढं आपल्याला मिळायला पाहिजे तेवढं त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु मागच्या वेळेस मी महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळाचा अध्यक्ष असताना दोन हजार एकला ह्या मुळशी धरणातनं आपण पाणी मंजूर केलं, बोगदा खांदला. मी परवा आढावा घेत होतो, आपल्यातले काही सहकारी मित्र आले होते. अजून त्या बोगद्यामध्ये थोडंसं काम करण्याची गरज आहे, त्याच्यातनं आणखीन पाणी आपल्या मुळा नदीमध्ये मिळेल अशा प्रकारचं मला सांगण्यात आलं. मित्रांनो, कामं झाली पाहिजे. मी विकासाच्या मागं जाणारा कार्यकर्ता आहे, मी विकास करणारा कार्यकर्ता आहे. सत्ता येत असते, सत्ता जात असते, परंतु मधल्या काळामध्ये जी काही राजकीय घडामोडी घडल्या त्याच्यातनं माझ्यासारख्याच्या समोर एकच होतं की आज देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या शिवाय पर्याय नाहीये. दहा वर्ष ते जवळपास या देशाचे पंतप्रधान आहेत. आता देशाचं साधारण कल पाहता देशातल्या पासष्ट टक्के लोकांना वाटतं की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान व्हावे. ज्यावेळेस आपण हा विचार करतो त्यावेळेस त्यांच्या समोर आज दुसरी कोणी व्यक्ती पाहायला मिळत नाही, तेवढं त्यांचं जबाबदारी उचलतील असं आपल्याला वाटत नाही. विरोधकांची तर कशी अवस्था झालेली आहे ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. शहरं तर प्रचंड वाढतायत, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे. उद्योगपतींनी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली पाहिजे. जागतिक पातळीवर आर्थिक महासत्ता म्हणून भारताकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. त्याकरता आज पाचव्या क्रमांकावर आपण आहोत जागतिक पातळीवर, ते आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर यायचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हटलं तर आपल्या विचाराचा खासदार, महायुतीचा खासदार, त्या बाबतीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारा खासदार हा जर निवडून गेला तर आपली विकासाची कामं होणार आहेत. आपण घड्याळाचं चिन्ह घेऊनच महायुतीमध्ये एकदा अठ्ठेचाळीस जागांचं वाटप झालं, नक्की कोणती जागा शिरूरची कुणाला, बारामतीची कुणाला, आपल्या मावळची कुणाला, किंवा तिकडं सातारा असेल, मान अस-, मा-, माढा असेल किंवा कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, ह्या सगळ्या जागांचं चांद्यापासून बांद्यापर्यंत त्या ठिकाणी आम्ही चर्चा करून एन डी एमध्ये असणाऱ्या घटक पक्षांना जागा वाटप होईल. आणि ते जागा वाटप झाल्यानंतर त्या त्या पक्षाचे म्हणजे भाजपाचे, शिवसेना शिंदे साहेबांचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि ह्या आघाडीमध्ये सामील झालेल्या, ह्या युतीमध्ये सामील झालेल्या माझ्या सहकारी पक्षांचे उमेदवार जाहीर केलेले आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्ही गेली बत्तीस तेहतीस वर्ष बघताय, मी अनेक प्रकारची पदं तुमच्यामुळे भूषवली.
मी आमदारकी भूषवली, खासदारकी भूषवली, राज्यमंत्री झालो, मंत्री झालो, पाच वेळेला उपमुख्यमंत्री झालो, विरोधी पक्ष नेता झालो. मला बत्तीस तेहतीस वर्षात ह्या पुणे जिल्ह्यानी, ह्या माझ्या नागरिकांनी अनेक प्रकारची संधी तिथं उपलब्ध करून दिली. मी पण त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आपल्या परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं मुळशी धरणामध्ये बोगदा काढून आणलेलं पाणी असेल, पंचायत समितीच्या कार्यालयाचं उद्घाटन मी सव्वीस जानेवारी दोन हजार दहाला केलेलं होतं. त्यावेळेस मीच पालकमंत्री होतो. मी झेंडावंदन केलं आणि नंतर इथं उद्घाटन करता आलेलं होतं. बरेचा पूल तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, तो पूल अचानक तुटला आणि आता कसं होणार, किती काळ लागणार, आपण ताबडतोब त्या पुलाचं काम हातामध्ये घेतलं आणि नागरिकांची अनेक व काळ होणारी गैरसोय ही दूर करण्याचा प्रयत्न केला. मुळशी प्रादेशिक योजना आपल्या इथं उशाला धरण आहे, परंतु पाणी उन्हाळ्यामध्ये आपल्याला फार अडचणीचं ठरतं. आणि म्हणून मला लोकांनी सांगितलं की दादा, तुम्ही जर ह्याच्यामध्ये लक्ष घातलं तर आपलं काम होईल. त्याच्यात दहा टक्के लोकवर्गणी भरायची होती. मुळशीकरांची तेवढी रक्कम उभी करण्याची साधारण तयारी नव्हती, क्षमता होती परंतु तयारी नव्हती. ब्याण्णव लाख रुपये मी त्याच्यामध्ये माफ केले आणि त्याच्यामुळं मुळशी प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेचं काम आपण सुरू केलं. त्या संदर्भामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं चांदणी चौक पौड ते तामाणी घाट रस्ता, म्हणजे चांदणी चौकापासून मुंबई गोवा हायवेला जोडणारा रस्ता, एवढी दुर्दशा होती. मी त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घातलं, गडकरींच्या मागे लागलो, परंतु आपल्याला कॉन्ट्रॅक्टर एवढा बंडलबाज लागला की तो रस्ता अजून पण आपला पूर्ण झालेला नाही. अजून काही ठिकाणी ब्रिजेस राहिले. बरं, त्याला ब्लॅकलिस्टला टाकावं तर पुन्हा त्याच्या कोर्ट कचेऱ्या आणि त्याच्यामध्ये एवढा विलंब लागतो. नवीन काम कुणाला द्यायचं म्हटलं तर त्यामध्ये मात्र त्या दर्जाचा रस्ता झालेला नाही. हा नॅशनल हायवे होता, राज्य सरकारच्या मालकीचा असता तर मी ताबडतोब त्याच्यामध्ये काही ना काही मार्ग काढला असता, परंतु त्या बाबतीत राष्ट्रीय महामार्ग म्हटल्यानंतर आपल्याला मर्यादा होत्या, परंतु बऱ्याच अंशी रस्ता झालेला. आत्ता पण मी ज्यावेळेस चालत आलो घोटावडे फाट्यावरून त्यावेळेस मी पाहत होतो की रस्ता चालताना तरी आम्हाला तो चांगला वाटत नव्हता. गाडीतनं देखील आपल्याला तशाच प्रकारचा अनुभव आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीतच आपलं इथलं जे देवस्थान आहे त्या देवस्थानचं तीर्थक्षेत्र क वर्ग त्याला होता आणि नंतर आपण त्याला ब वर्गामध्ये टाकलं. त्याच्यामुळं त्याही देवस्थानला, करावडे देवस्थानला चांगल्या प्रकारचा निधी मिळाला. बावचीबुवा देवस्थान वन उद्यान हे साधारण तीन कोटी चाळीस लाख रुपये त्याला टेक्निकल सँक्शन मिळालेली आहे. वन खात्याची बारा एकर जागा त्याला मिळालेली आहे, प्रमा देखील दिलेली आहे, ते पण काम लवकर होईल. बँकेच्या कामकाजामध्ये तर माझं फार बारकाईनं लक्ष असतं. आपला जरी तालुका लहान असला तरी आज सुनील चांदेरेला मी तिथं व्हाईस चेअरमन केलं, आमच्या सगळ्याच संचालक बोर्डाने केलं. दिलीपराव आहेत, बाकीचे सगळे रमेश अप्पा आहेत, इतर सगळे दिलीप मोहिते पाटील आहेत, आमचे अनेक संजय काळे आहेत, खूप जणांची नावं घेता येतील, दत्ता भरणे आहेत आणि ते आज ते बँक चालवत आहेत. जालिंद दिगंबर दुर्गाडे याला तिथं चेअरमन केलेलं आहे. आज आपल्या इथली तालुक्याची जबाबदारी अंकुश मोरेला, मला आठवतंय फेब्रुवारी चौदाला माझ्या शुभ हस्ते त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश दिला आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुक्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. मित्रांनो, काळाच्या वेळेच्या नुसार काही गोष्टी घडत असतात, त्या आपण थांबू शकत नाही. त्याच्यामध्ये मी ज्यावेळेस राजकारणात आलो त्यावेळेस ढमाले साहेब हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, तुकाराम बुवा हगवणे हे जिल्हा परिषदेचे विषय समितीचे सभापती होते. आज स्वर्गीय तुकाराम बुवा हगवणे आपल्यात नाही आहेत, आज स्वर्गीय बबनराव नागरे आपल्यात नाही आहेत, आज स्वर्गीय सुभाष शेठ अमराळे नाही आहेत, स्वर्गीय सुरेश हरपुडे पूर्वी आपला अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, तो आपल्यात नाहीये. त्याच्यामध्ये स्वर्गीय पांडुरंग राऊत, कुठल्याही निवडणुका आल्या की पांडुरंग राऊतचा काय रुबाब असायचा, म्हणजे न सांगितलेलं बरं. आम्ही तर आश्चर्यचकित व्हायचो, कुणाला जागा नाही मिळाली स्टेजवर तरी एक वेळ चालायचं, पण पांडुरंग राऊतांना स्टेजवर पहिल्या रांगेत जागा असायची. एवढं त्यांचं एक व्यक्तिमत्व होतं. इतकं आवडीनं, इतकं मनापासून ते संघटनेमध्ये काम करायचे. तसंच स्वर्गीय आबासाहेब ढमाले तेही आज आपल्यात नाही आहेत. अण्णासाहेब घारे हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते, ते आपल्यात नाही आहेत. ह्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज काळाच्या नियतीच्या पुढे आपलं काही चालत नाही. आज त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय, नवीन कार्यकर्ते घडवायचे, नवीन महिला त्या ठिकाणी घडवायच्या, तयार करायच्यात. महिलांना आता पुढच्या इलेक्शनला या नाही, परंतु दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनला महिलांना तिथं तेहतीस टक्के जागा देण्याचा निर्णय बिल पण पास झालंय. म्हणजे फार मोठ्या संख्येने आता पुढे महिला निवडून जाणार आहेत. अशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्याच्या करता माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं की बाबा ह्या डोंगरी भागामध्ये इथं वीज तयार होती टाटाची, परंतु गावांना अनेक ठिकाणी वीज नाहीये आणि त्याच्यामुळे मोसे खोऱ्यामध्ये सतरा गावांना विद्युत पुरवठा करण्याच्या करता तो प्रवीण इथं बसलेला आहे. तो प्रवीण इतका माझ्या मागे लागायचा आणि सुदैवानी माझ्याकडे दहा वर्ष हे खातं होतं.
कुठलं ऊर्जा खातं, त्याच्यातून मी सतरा गावांना विद्युत पुरवठ्याचं काम पूर्ण केलं. आंबावडी खोऱ्यातील तेरा गावांना विद्युत पुरवठा झाला, त्याचं काम आपण पूर्ण केलं. त्याच्यामध्ये माले येथील तेहतीस बाय अकरा केव्हीचं काम सबस्टेशनचं ते आपण पूर्ण करून कार्यान्वित केलं. वेल्हा, मुळशी, भोर ह्या तालुक्यामध्ये अतिदुर्गम वाड्या वस्त्यांना विद्युत पुरवठा करण्याच्या करता यंदाच्या वर्षी मी डी पी डी सी मधनं निधी त्या ठिकाणी काही कोटी रुपये प्राप्त करून दिला. पुणे जिल्ह्याच्या तेरा तालुक्यातील महावितरणची कामं करण्याच्या करता खूप समस्या असतात. काही काही ठिकाणी लोक म्हणतात की दादा आम्हाला ट्रान्सफॉर्मर नाहीये किंवा आम्हाला इथं अडचणी येतात, तुम्ही त्याच्यामध्ये एक्सप्रेस फीडर आम्हाला टाकून द्या. ग्रामपंचायतीची तेवढी ऐपत नसती. मित्रांनो, यावेळेस पालकमंत्री तुमचा म्हणून मी डी पी सी मधनं शंभर कोटी रुपयाचा निधी ह्या पुणे जिल्ह्याच्या करता दिला. त्याचा अधिक साहजिकच फायदा माझ्या भोरवेल्ला मुळशीला पण झालेला आहे. आणि चांदणी चौक ते मुंबई गोवा हायवे ते पण काम थोडंसं अधुरं राहिलेलं आहे, तेही पूर्ण करण्याच्या करता आमचा सगळ्यांचा पाठपुरावा चाललाय. शेवटी विकास झाला पाहिजे. आज देखील मी तुम्हा सगळ्या मान्यवरांच्या समोर, कार्यकर्त्यांच्या समोर, सहकाऱ्यांच्या समोर हेच सांगायला आलेलो आहे की उद्याच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर घड्याळाचं चिन्ह घेऊनच आम्ही तुम्हाला उमेदवार देणार आहोत. मी काय म्हणतो, कारण प्रांताध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळेंचं कुठेतरी स्टेटमेंट मी वाचलं की बारामतीची जागा आम्ही राष्ट्रवादीला देणार आहोत, त्यामुळं मी एवढं त्या ठिकाणी स्टेटमेंट केलं. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमच्या आशीर्वादाची भरभक्कम पाठिंब्याची गरज आहे. का गरज आहे? कारण तुम्ही केंद्रामध्ये सत्ता येणार आहे त्या विचाराचा खासदार निवडून दिला पाहिजे. जसं ग्रामपंचायती चालवताना तुमच्या विचाराचा सरपंच झाला तर गावाचा विकास करायला तुम्हाला सोपं जातं, तसं मोदी साहेब तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहे. आज मधल्या राज्याच्या निवडणुका झाल्या, त्याच्यात अनेक ठिकाणी मोदी साहेबांची सरकार आली, त्यांच्या विचाराचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले आणि त्यामुळं साधारण वातावरण ते आहे. श्रीरामाचं मंदिर झालेलं आहे, पाचशे वर्ष त्याबद्दल सगळे झगडत होते, आता मात्र ते पूर्णत्वाला जाऊन खूप चांगल्या पद्धतीनं स्वागत भारतातल्या जनतेने पण केलं, जगामध्ये असणाऱ्या भारतीयांनी पण केलं. तो उत्साह आपण सगळ्यांनी बघितला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक महत्वाची तीर्थस्थळं ह्याचा मोठ्या प्रमाणावर कायापालट करण्यात आला. मोठ्या प्रमाणावर विमानतळाची कामं चालली, मोठ्या प्रमाणावर वंदे भारत ट्रेन सुरू केल्या जात आहे. नॅशनल हायवे तुमच्या इथनं जाताना चांदणी चौकाची काय अवस्था होती हो? किती कोटी रुपये दिले केंद्र सरकारने?
नितीन गडकरी साहेबांनी त्याच्यामध्ये चारशे पाचशे कोटी रुपये दिले, तेव्हा थोड्या आपल्याला आता त्याच्यातनं जरा रिलीफ मिळालेला आहे. शेवटी मित्रांनो, आपण व्यवहारामध्ये काम करत असताना सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आणि सत्ता असणाऱ्या विचाराचा खासदार निवडून नाही गेला तर ती व्यक्ती सरळ सांगते आपलं ते सरकार नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला आता विरोधी पक्षामध्ये बसावं लागेल. परंतु आपल्याला कळतंय ना आता की सरकार मोदी साहेबांचं येणार आहे. मोदी साहेबांच्या पण केंद्रातल्या योजना आपण त्या खासदाराच्या माध्यमातून आणण्याचं काम करू. आज तुमच्या समोर मी उभा आहे. एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या जोडीला मी पण आहे. दिलीप वळसे पाटलांच्याकडे सहकार खातं आहे. अनेक जण आम्ही त्या मंत्रिमंडळामध्ये काम करतोय. हे काम करत असताना जिल्हा वार्षिक योजना त्याला आपण ग्रामपंचायतीला निधी देऊ शकतो, जिल्हा परिषद त्याचा निधी आपण वेगवेगळ्या गावांना देऊ शकतो, त्याच्यातून राज्य सरकारचा निधी आपण वेगवेगळ्या विभागाच्या मार्फत हा बजेटमधनं देऊ शकतो. त्याच्यातून जे महत्वाचे तातडीचे प्रश्न आहेत ते आपण त्या ठिकाणी सोडू शकतो. काही नवीन एज्युकेशन इन्स्टिट्यूट काढायचे असतील तर सरकार आपल्या विचाराचं असेल तर आपण त्या गोष्टी करू शकतो.